हाय, मी स्नेहल. पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी रेसिपी बनवणार आहे डाळ खिचडी भात. त्यासाठी आपण किचनकडे जाऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 कांदे, 2 टोमॅटो, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 4-5 कढीपत्ता, मोहरी, जिरं, लाल मसाला 3 चमच, मीठ चवीनुसार, थोडीशी हळद आणि तेल. आणि इथे मी डाळ आणि तांदूळ एकत्र धुवून घेतलेले आहे. आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला मी गॅसवर टोप ठेवलेला आहे आणि त्यात मी आता 2 चमच तेल टाकते. तेल गरम होईस्तोवर मी ह्याच्यामध्ये डाळ तांदूळमध्ये कांदा टाकते, टोमॅटो पण त्यातच टाकते आणि हा हळद मीठ मसाला आहे हे पण त्यातच टाकते. त्याला चांगलं मिक्स करते. तोपर्यंत इकडे तेल पण तापलेलं आहे. आता मी याच्यात मोहरी टाकते, जिरं टाकते, लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, आता ह्याच्यामध्ये मी हे सगळं टाकते. चांगलं 2 मिनिटं मिक्स करून घ्यायचे. आता हे चांगलं मिक्स झालंय. ह्याच्यामध्ये मी आता पाणी ओतते.
आता याला शिजण्यासाठी आपण थोडा वेळ ठेवत आहोत. अशा प्रकारे आपला डाळ खिचडी भात तयार झालेला आहे. Thank you. आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.